विश्वाच्या या उंबरठ्यावर देव ठेवला मातीचा, मग जन्म घेतला माणसाने राग छेदला जातीचा. भाषेच्या या पाट्यावरती देव वाटला कातीचा, मग देह झाला मानवाने देव बनविला वातीचा. विसरून त्याच्या सारी शिकवण सजवून त्याच्या स्वारीला, आपापले देव घेऊन लोक निघाले वारीला. विश्वाच्या या उंबरठ्यावर देव ठेवला मातीचा, मग जन्म घेतला माणसाने डाग जोडला जातीचा. नमस्कार, मी अर्जुन संतोष ठाले, श्री संत जगद्गुरु जनार्दन स्वामी विद्यालय गुरुकुल वेरूळचा मी विद्यार्थी. आज या ठिकाणी स्वर्गवासी किसनकाका कोल्हे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी माझा विषय मांडतो आहे, महाराष्ट्रासह देशात वाढत्या धार्मिक जातीवादाचे तरुणावर होणारे परिणाम. मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. अशा एक नाही तर अनेक थोर महापुरुषांच्या बलिदानाने रंगलेला हा आमचा महाराष्ट्र. अगदी अगदी काळोखातून रात्र सरल्याप्रमाणे पारतंत्र्यातून मुक्त झालेल्या या देशातील आमचे नवतरुण, ज्याप्रमाणे महाभारतातील दुर्योधनाने टाकलेल्या चक्रव्यूहात जसा अभिमन्यू अडकलेला होता, त्याचप्रमाणे आपला हा आजचा तरुण धर्माच्या व जातीवादाच्या विळख्यात अडकलेला आहे. आजच्या तरुणामध्ये मी या जातीचा, तू त्या जातीचा, तुझा धर्म खालच्या प्रवर्गाचा, माझा धर्म श्रेष्ठ अशा विचारधारेस खतपाणी घालत आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवतु भारत अभ्युत्थानाधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अर्थातच जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येते, धर्माचा नाश होतो, अधर्माचा विजय व्हायला लागतो, तेव्हा भगवंताला कोणत्या ना कोणत्या रूपात या धर्माच्या रक्षणासाठी अवतार घ्यावाच लागतो. आणि तो अवतार म्हणजे या मराठी मातीचा प्राण, आमच्या मराठी माणसांचा सन्मान म्हणजे राजे शिवछत्रपती. ज्याप्रमाणे महाभारत त्रेतायुगामध्ये मेघनाथाच्या नागपाशामध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण, संपूर्ण वानरसेना अडकली होती, त्याचप्रमाणे आपला हा महाराष्ट्र मुघलांच्या अन्याय व अत्याचारामध्ये अडकलेला होता. तेव्हा छत्रपतींनी व त्यांच्या अनेक जाती धर्मांच्या मावळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला मुक्त केले. त्यानंतर भारतावर इंग्रज आले. ज्याप्रमाणे महाभारतातील कौरवांनी द्रौपदीचे वस्त्रहरण केले, त्याचप्रमाणे या इंग्रजांनी या भारत मातेच्या समृद्धीचे वस्त्रहरण केले. परंतु तरीही या भारत मातेच्या वीरपुत्रांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, आपल्या रक्ताचे पाट वाहिले आणि परंतु त्यांनी हा विचार नाही केला की फक्त आपल्याच जाती जाती धर्माच्या लोकांचे रक्षण व्हावे, तर त्यांनी विचार केला या भारत मातेच्या रक्षणाचा. सर, विषयाच्या अनुषंगाने अभ्यास करता असं कळतं की पूर्वी जात हा शब्द माणसाच्या कार्यसंदर्भातच वापरला जात असे. जसे सुतार म्हणजे लाकडी काम करणारा, कुणबी म्हणजे शेतधान्य उगवणारा, लोहारावर अवजारांचा भार, ब्राह्मण म्हणजे पंचांग सांगणारा आणि वाणी म्हणजे व्यवसाय करणारा. सर, आजच्या तरुणामध्ये माणसं माणसात फूट आहे, एका पिसाळलेल्या कुत्र्याचा शेपूट आहे. माणूस माणूस म्हणून दूर जाऊ शकत नाही एवढी त्या जाती धर्माची मजबूत खूट आहे. हो, आताच बघा ना, आमच्या मराठ्यांनी आपलंसं करून घेतलंय शिवरायांना, दलितांनी वाटून घेतले भारतरत्न भीमरायांना. अण्णाभाऊ साठे आमचे म्हणून मातंगांनी गायली गाणी, अहिल्याबाई होळकर म्हणजेच धनगरांचीच राणी. महात्मा ज्योतिराव फुलेंना घरी न्यायला जमले ते सगळे माळी. आणि इथंच इथंच थोर महापुरुषांच्या विचारांची झाली समधी होळी. काही विकृत प्रवृत्तीचे लोक आमच्या तरुणांना भडकवतात, आमच्या मेंदूची वाटणी करतात, शिवराय भीमराय छाटणी करतात, वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात, बोदरकांड, सहानापूर आणि भीमाई कोरेगाव घडवतात. ज्या थोर महापुरुषांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्याच तरुणांनी या देशाचे सूत्रे या तरुणांच्या हाती सोपवली. आणि हेच दृश्य जर त्यांनी स्वर्गातून बघितलं तर त्यांचे डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही. सर, याहूनही पुढे जाऊन सांगायचं झालं तर दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्व धर्म सूर्य पावो असे म्हणणारे संत ज्ञानेश्वर, विष्णुमय जग वैष्णवांचे धर्म असे म्हणणारे संत ज्ञानेश्वर, अशा संतांना तुम्ही जाती जातीत वाटून घेतलंय. माझी रखुमाई व्याकुळ झाली आणि माझा विठुराया कासदी सोम बोलू लागला. माझा रोहिदास चांभार केला, नरहरी सोनारा झाला. या जाती जातीच्या गणितात हा कुठला व्यवहार केला? माझा गोरा कुंभार केला, चोखा महार केला. आणि या जाती धर्माच्या लढ्यातून माणूस माणसातून दूर गेला. शेवटी जाताना म्हणावंसं वाटतं, बहती है जिस देश में गंगा उसे बहने दो, बहती है जिस देश में गंगा उसे बहने दो, क्यों करते हो आपस में दंगा, रहने दो. हरे नीले लाल कपड़ों में हमें मत बांटो, हरे नीले कपड़ों में हमें मत बांटो, बस हमारे घर के छत के ऊपर बस एक तिरंगा रहने दो, बस एक तिरंगा रहने दो. आणि हो, जर कोणी दंगली पेटवणाऱ्या नराधमांना जोडलं पाहिजे, दंगलीत पडणं आम्ही सोडलं पाहिजे आणि त्या जाती धर्माला गाडलं पाहिजे. एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.